श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजण? तर आज प्रदोष आहे. तर प्रदोषच्या वेळेस आपण ही पूजा करायची असते. तर हे प्रदोष काळात आपण पूजा केल्याने आपल्याला सुख, शांती, समाधान मिळते, म्हणून ही आपण पूजा करायची असते. तर हे साधी सोपी पद्धतीने आपण करणार आहोत घरातल्या घरात. तुम्ही जर मंदिरात जाऊन जर महादेवांची पूजा केली तरी चालते, पण आपण ही घरातल्या घरात केली तर घरातील वातावरणही शांत होते आणि मस्त प्रसन्न वाटते. म्हणून आपण ही घरातल्या घरात पूजा करायची आहे. तर आपल्याला घरातल्या घरात जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुमच्याकडे जर शिवलिंग नसेल तर तुम्ही महादेवाची पिंड आपण मातीने पण सुद्धा करू शकतो, त्याला पार्थिव शिवलिंग असे म्हणतात. तर तुम्ही तशीही करू शकता, पण माझ्याकडे पंचधातूची आहे म्हणून मी त्यानेच पूजा आज करणार आहे. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना आवाहन करून गणपती बाप्पांची आपण प्राणप्रतिष्ठा करायची आहे. म्हणजे प्राणप्रतिष्ठा म्हणता येणार नाही, पण त्यांना आवाहन करून आपण ही पूजेला सुरुवात करायची आहे. तर सर्वप्रथम आपण दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. असा दिवा लावून घ्यायचा आहे, पाट हातरून घ्यायचा आहे. पाटाखालची आपण नदी स्वच्छ फरशी पुसून घ्यायची आहे. तिथे रांगोळी काढायची आहे. रांगोळीनंतर मग आपण पांढरे वस्त्र घ्यायचे आहे, कारण महादेवांना पांढरा रंग प्रिय आहे म्हणून आपण पांढरा रंग घालायचा आहे. तर वस्त्र अंथरून आपण त्याच्यावर आपण पूजा करणार आहोत. तर मग आपण आपल्याकडे जर फळं असतील तर फळांचं आपण ठेवायचं आहे नैवेद्य म्हणून. आपण साखर पण ठेवायची आहे. तर आज सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना आपण आधी स्नान घालून घेऊया. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना हे करायचं आहे, प्रार्थना करायची आहे की मी आता पूजेला सुरुवात करत आहे, तर तुम्ही माझ्या ह्या पूजेला आपण हजर राहून आपण हे करायचं आहे, मला आशीर्वाद द्यायचा आहे आणि ही पूजा संपन्न करायची आहे. तर मग आपण सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. 5 पळ्या आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला जर सर्व पहिल्यांदा जर आपण करणार असेल प्रदोष तर तुम्हाला संकल्प करण्याची गरज आहे. तर मी संकल्प पण आपण करायचा आहे मग त्या दिवशी. आणि नंतर आपण पंचामृत जे आहे ते पंचामृताने आपण स्नान घालायचं आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. निदान 5 पळ्या तरी आपण पाणी घालून आपण त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे गणपती बाप्पांना. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः.
ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. आपण असं म्हणून आपण स्नान घालून घ्यायचं आहे गणपती बाप्पांना. त्यानंतर आपण स्वच्छ वस्त्राने आपण पुसून गणपती बाप्पांना आपण त्यांना खाऊच्या पानावर आपण स्थापन करायचं आहे, त्यांना विराजमान करायचं आहे. मग आपण गणपती बाप्पांना आपण जर तुमच्याकडे गणपती बाप्पा नसेल तर तुम्ही सुपारीचा पण घेऊ शकता. आता माझ्याकडे हा सुपारीचाच आहे, तर मी हा सुपारीचाच घेतलेला आहे गणपती बाप्पा. तर ह्यांना आपण स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खाऊचे पान घ्यायचं आहे. खाऊच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांना त्यावर स्थापन करायचं आहे. ओम गं गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि त्यानंतर मग आपण गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. अक्षदा व्हायच्या आहे. अक्षदां समर्पयामी. आणि आपल्याकडे जर लाल फूल असेल तर तुम्ही गणपती बाप्पांना आवर्जून लाल फूल घालायचे आहे. पुष्पं समर्पयामी. नैवेद्य आपण साखरेचाच घेतलेला आहे, तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा सुद्धा घेऊ शकता. नैवेद्यं समर्पयामी. श्रीखंडं चंदनं समर्पयामी. असं म्हणून आपण गणपती बाप्पांचं सर्वप्रथम आपण हे केलेलं आहे. त्यानंतर मग आपण महादेवांचं शिवलिंग जे आहे ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दिवा वगैरे, दिवा आपण लावलेला असतो, तो दिवा आपण दिवा धूप दीप आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. दीपम धूपम समर्पयामी. दीप दर्शयामी, दीप दर्शयामी, दीप दर्शयामी, दीप दर्शयामी, दीप दर्शयामी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपण ही प्रदोष काळातच पूजा करायची असते. तुम्ही सकाळीही करू शकता पूजा घरातल्या घरात. त्यानंतर आपण जी महादेवांचं जे शिवलिंग आहे ते शिवलिंग घ्यायचं आहे. ते शिवलिंग घेऊन आपण एका तामणामध्ये घ्यायचं आहे. तामणामध्ये शिवलिंग घेऊन आपण त्यांची पूजा करायची आहे आता महादेवांची. तर तुम्ही हे असं स्नान घालायचं आहे. सर्वप्रथम आपण साध्या पाण्याने स्नान घालूया. नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यं ह्या पण मंत्राचा जप पठण करू शकता. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. स्नानं समर्पयामि, महाअभिषेक समर्पयामि, स्नानं समर्पयामि, महाअभिषेक समर्पयामि. ओम नमः शिवाय. असं तुम्ही 11 किंवा 21 पळ्या घालू शकता तुम्ही पाणी तीर्थ आणि हे पंचामृत जे आहे ते. आणि हे आपण असं घालून महादेवांना आपण एक लोटा जल असं वाहून घ्यायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. आपण ही अशी साधी भोळी पूजा करून घ्यायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. त्यानंतर आपण महादेवांचं स्वच्छ वस्त्राने आपण पुसून घ्यायचं आहे महादेवांचं हे शिवलिंग जे आहे ते. आणि त्यानंतर आपण थोड्याशा अक्षदा ठेवून आपण त्यांना पण स्थापन करायचं आहे. त्यानंतर महादेवांना अतिशय प्रिय असं जे भस्म आहे ते भस्म लावायचं आहे आपण. हे भस्म तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात कुठेही मिळून जाईल. तर त्याचं त्रिकुंड लावायचं आहे. चंदन लावायचं आहे महादेव. माझा दिवाच. दीप दर्शयामि, दीप दर्शयामि, दीप दर्शयामि, दीप दर्शयामि. महादेवांना अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. अक्षदं समर्पयामि, अक्षदं समर्पयामि. पांढरं फूल असेल तर पांढरं फूल व्हायचं आहे. आता माझ्याकडे पांढरं फूल नाही आहे म्हणून मी पांढरं फूल नाही वाहते. तर तुम्ही वस्त्र करायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तेवढं आपण वस्त्र करून आपण महादेवांना वस्त्रं समर्पयामि. गणपती बाप्पांना पण वस्त्र घालायचं आहे.
त्यानंतर मग आपण महादेवांना जो प्रसाद बनवलेला आहे तर तो प्रसाद आपण नंतर ठेवायचा आहे. यानंतर आपण जी प्रदोष व्रताची कथा जी येते ती कथा आपण श्रवण करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा म्हणत आपण ही जी कथा आहे ती आता आपण कथा सुरुवात करायची आहे. तर आज आहे शनी प्रदोष. तर शनी प्रदोष व्रताची जी कथा आहे ती आपण वाचायची आहे. तर ही शनी प्रदोषची जी कथा आहे ती आपण आता वाचणार आहोत. तर शनी प्रदोष व्रतकथा शौनक ऋषी सुतजींना म्हणाले, हे महात्मे, तुम्ही आम्हाला भगवान शंकरांची प्रसन्नता व कृपादृष्टी प्राप्त करून देणाऱ्या समस्त प्रदोष व्रताचे वर्णन करून सांगितले. आता आम्हाला शनी प्रदोष व्रताविषयी काही माहिती सांगा. सूतजी म्हणाले, ऋषीजन हो, शिवप्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते, संतानाविषयी चिंता दूर होते. मी तुम्हाला या संदर्भातील एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. प्राचीन काळात एक नगरात एक धनिक राहत होता. तो धन धान्य व वैभवाने संपन्न होता. तो धर्मशील, दयाळू आणि उदार होता. तो याचकांना कधीही रिक्त हस्त पाठवत नसे. तो ब्राह्मणांनाही भरपूर दानदक्षिणा देत असे. अशा प्रकारे समृद्ध असून तो व त्याची पत्नी नेहमी दुःखी असे. पुत्र संतती नसल्यामुळे त्यांच्या प्रपंचात मन लागत नव्हते. संतान सौख्य लाभावे म्हणून त्यांनी अनेक उपाय केले, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी तीर्थयात्रेच्या पुण्यप्रभावाने तरी काहीतरी साध्य होईल का पाहावे असा विचार करून त्यांनी निघण्याची तयारी केली. धनिकाने आपला कारभार विश्वासू सेवकावर सोपविला आणि एक शुभ मुहूर्तावर तो पत्नीसह मार्गस्थ झाला. नगराबाहेर येता त्याला एक विशाल वृक्षाखाली एक साधू ध्यानमग्न स्थितीत बसलेले दिसले.
दिसले. त्याने त्यांच्या मुखावर तपश्चर्याचे तेज झळकत होते. त्याला पाहून धनिका आणि त्यांची पत्नी मनात आदर उत्पन्न झाला. आजचा दिवस मोठा भाग्याचा आहे. आपण या साधूचा आशीर्वाद घेऊन पुढील यात्रा करावी असा विचार करून ते दोघे पती पत्नी साधूच्या सम्मुख जाऊन हात जोडून बसले. त्यांनी सकाळपासून सायंकाळपर्यंत वाट बघितली, पण समाधिस्थ साधू देहभानावर आले नाही. ते दोघे धैर्यपूर्वक तेथेच बसून राहिले. रात्र सरली. दुसऱ्या दिवशी प्रातःसमयी त्या साधूंनी डोळे उघडले. त्याला जागृती झाली. पाहून धनिकाला व त्याच्या पत्नीला खूप आनंद झाला. त्यांनी भक्तिभावाने नमस्कार केला. साधूने आपल्याकडे कृपादृष्टीने पाहून मंद स्मित केले. मग तो आशीर्वाद पार हात उचलून म्हणाला, हे धनिको, तुझे धैर्य आणि निष्ठा पाहून मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. मी तुमची व्यथा जाणतो. पुत्र संतान नसल्यामुळे तुम्ही दोघे अत्यंत दुःखी आहात. मी तुम्हाला पुत्रप्राप्तीचा एक उत्तम उपाय सांगतो. सूतजी म्हणाले, श्रोते हो, साधूने त्या दाम्पत्यास शनी प्रदोष व्रत करण्यास सांगितले. त्या व्रताच्या सर्व विधी.